खेड तालुक्यात एकीकडे चाकणसारख्या औद्योगिक शहरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांची संख्या वाढत असताना चाकण एमआयडीसी आणि लगतची गावे आणि पुणे तसंच पिंपरी चिंचवडला पाणीपुरवठा करणाऱ्या भामा आसखेड धरणाच्या परिसरातही आता रिसॉर्टच्या माध्यमातून अनधिकृत बांधकामांचा शिरकाव झाल्याचं चित्र आहे. याबाबत काही जणांनी आता या धरणात केलेले भराव आणि अनधिकृत बांधकामांबाबत लेखी तक्रारी केल्या आहेत. धरणाच्या सुरक्षेला आव्हान ठरत असलेल्या या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करताना प्रशासन बोटचेपी भूमिका घेत असल्याचं चित्र समोर येत आहे. खेड तालुक्यातील भामा आसखेड धरणात बेकायदा रिसॉर्ट उभारण्यात आली असून यावर प्रशासनाकडे कितीही तक्रारी केल्या तरी कारवाई होत नसल्याची बाब समोर आली आहे. थेट धरणात उभारण्यात आलेल्या अशा बेकायदा रिसॉर्टमुळे धरणाचे पाणी प्रदूषित होत असल्याचं तक्रारी करण्यात आल्या. धनदांडग्या मंडळींची रिसॉर्ट असल्यानं आणि त्यांना राजकीय पाठबळ असल्यानं प्रशासनातील अधिकारी केवळ कागदी घोडे नाचवत असून कारवाई करत नसल्याचा मागील नऊ वर्षांचा अनुभव आहे. येथील एका बहुचर्चित बेकायदा रिसॉर्टवर अनेक विला म्हणजेच लहान आकाराचे बंगलो उभारण्यात आलेत. येथे मोठमोठ्या कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा होतं. त्याला ऐंशी लाख ते एक कोटी रुपयांचं भाडं आकारलं जातं. याविरोधात काहींनी मोठा आवाज उठवल्यानंतर कारवाई होणार अशी अपेक्षा असतानाच या रिसॉर्टमधील काही कोट्यवधी रुपयांच्या विला त्यांना प्रदान करण्यात आल्या. त्यानंतर या विरोधातील आवाज पुन्हा क्षीण झाल्याची जोरदार चर्चा आहे. धरण प्रशासन, जिल्हा प्रशासन, पाटबंधारे विभाग, एम पी सी बी, हरित लवाद यापैकी कुणीही पुढे येऊन कारवाई करण्याचं धाडस दाखवत नाहीये. उलट या बेकायदा रिसॉर्टवर ज्या अधिकाऱ्यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे तेच अधिकारी पार्ट्या करत असल्याचा प्रकार नुकतेच उघडकीस आल्यानं या बेकायदा रिसॉर्टवर कोण कारवाई करणार असा प्रश्न आता निर्माण झालाय.